यावर्षी खरीपाच्या पेरणीदरम्यान तुरीला साडेबारा हजार रुपयांचा बाजारभाव चालू होता. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी आपला मोर्चा तूर या पिकाकडे वळवला होता. परंतु त्या शेतकऱ्यांचा आता भ्रमनिरास झालाय, कारण पेरणी करताना साडेबारा हजार रुपये असलेला तुरीचा भाव आज सहा हजार रुपयांपर्यंत गडगडला आहे. नवी तूर बाजारात येण्यास सुरू होताच व्यापाऱ्यांनी हे भाव पाडलेले आहेत. यावर्षी चांगला बाजारभाव पाहून अनेक शेतकऱ्यांनी तुरीची लागवड केली होती. यामुळे तुरीची भारतातील क्षेत्र चौदा टक्क्यांनी वाढलं होतं. तुरीचं क्षेत्र वाढलं असलं तरी उत्पादन मात्र यावर्षी सर्वसाधारण आहे. शासनाने साडेसात हजार रुपये तुरीला हमीभाव जाहीर केलेला आहे, परंतु सध्या केवळ सहा हजार रुपये एवढ्या कमी भावानं तूर खरेदी करून शेतकऱ्यांचे कंबरडे मोडण्याचं काम व्यापारी करत आहेत. म्हणून शासनाने याकडे लक्ष द्यावं, या व्यापाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी, तसेच हमी भावानं तूर खरेदी करावी अशी मागणी होत आहे. हे भाव मार्चनंतर वाढायला सुरू होतील, परंतु तोपर्यंत बहुतांशी शेतकरी थांबू शकत नाहीत. म्हणून शासकीय खरेदी केंद्र सुरू होणं आवश्यक आहे. तूर या पिकाच्या विद्यमान परिस्थितीवर आमचे प्रतिनिधी रामदास तपसे यांनी घेतलेला हा आढावा पहा. News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी रामदास तपसे आणि आपण पाहत आहात News 1 Maharashtra. आज आपण तूर या विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा विषय आपण यामुळे निवडलेला आहे की आपण बाजूलाच पाहत आहात, हा तुरीचा ढिगारा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तुरीचं पीक या शेतकऱ्याने काढून टाकलेलं आहे. मात्र हे तुरीचं पीक त्याचे मळणी करण्याकरता शेतकऱ्याला उत्साह राहिलेला नाही. याचं कारण असं आहे की जेव्हा तुरीची पेरणी जून महिन्यामध्ये होणार होती तेव्हा या तुरीला भाव होता साडेबारा हजार रुपये. मग पिकं कुठली पेरायची, आपल्या शेतामध्ये कोणकोणती पिकं घ्यायची, ते या शेतकऱ्यानं स्वप्न रंगवलेलं असतं की आपल्याला तुरीला साडेबारा हजार रुपये भाव मिळणार आहे, मग इतर पिकांच्या तुलनेमध्ये आपल्याला तूरच परवडणार आहे. म्हणून या शेतकऱ्यानं दुसऱ्या पिकाला पसंती न देता तुरीला पसंती दिली आणि आपल्या या शेतामध्ये तूर या पिकाची लागवड केली होती. मात्र दुर्दैव असं आहे की शेतकरी आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं, परंतु हा शेतकरी राजा खरंच राजा आहे का याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. अनेक शेतकऱ्यांना वाईट दिवस आलेले आहेत. निसर्गाचा लहरीपणा त्यासाठी शेतकऱ्यांना अंगलट येत आहे. पावसाचा भरोसा राहिलेला नाही, त्यामुळे कुठल्याही पिकाचं उत्पादन किती मिळणार आणि त्याला भाव किती मिळणार याचा कुठलाही भरोसा सध्या राहिलेला दिसत नाही. म्हणून शेतकरी सध्या संकटात आलेले आहेत.
ही तूर पीक पेरत असताना या ठिकाणी या शेतकऱ्यानं भाव बघून तुरीची पेरणी केली होती. त्यावेळी या तुरीला भाव साडेबारा हजार रुपये चालू होता, म्हणून या शेतकऱ्यानं तुरीचं पीक पेरलं होतं. मात्र हा भाव नंतर दोन चार महिन्यानंतर पुन्हा कमी कमी होत गेलेला आहे. आणि अगदी आता तूर जेव्हा नवी तूर या जानेवारीमध्ये, डिसेंबर एंडमध्ये, जानेवारीमध्ये सुरुवातीला जेव्हा तूर आता काढणी झालेली आहे, जेव्हा तूर आता बाजारामध्ये येत आहे, तेव्हा हे भाव साडेबारा हजारावरून बारा, दहा, नऊ, सात, साडेसात आणि आता चक्क साडेसहा हजार रुपयापर्यंत हा भाव खाली येऊन पडलेला आहे. देशात अशी काही खळबळ झालेली नाही की ज्याच्यामुळे तुरीचे भाव पडतील. शासनानं असं काही धोरण बदललेलं नाही की त्यामुळे तुरीचे भाव पडतील. कुठलीही राजकीय हालचाल नाही, कुठलाही शासनाचा नवीन निर्णय नाही, तरी सुद्धा तुरीचा भाव साडेबारा हजारावरून सहा हजारावर का येतो हा विचार करण्यासारखा विषय आहे. हा विषय असा आहे की हे भाव शेतकऱ्यांनी पाळलेले नाहीत, हे भाव शासनाने पाळलेले नाहीत, तर हे भाव व्यापाऱ्यांनी पाळलेले आहेत. भांडवलशाही आपल्याकडे आलेली आहे आणि ही भांडवलशाही शेतीसाठी मारक ठरत आहे, शेतकऱ्यांना देशोधडीला लावत आहे. कारण हे व्यापारी अगदी दोन दिवसामध्ये, एक दिवसामध्ये जेवढा नफा मिळवतात तेवढा नफा या बिचाऱ्या शेतकऱ्याला सहा महिन्यात मिळत नाही. हे तुरीचे पीक या ठिकाणापर्यंत आणण्यासाठी या शेतकऱ्याला किमान पाच, साडेपाच, सहा महिने लागलेले आहेत आणि या साडेपाच सहा महिन्यामध्ये उत्पादन खर्च जाऊन त्याला जेवढे पैसे राहणार आहेत त्याच्या चौपट, पाचपट, दहापट पैसे हे शेतकऱ्याच्या ऐवजी व्यापाऱ्याला राहतात. याच्यावर कुठेतरी शासनाने व्यापार नियंत्रण आणलं पाहिजे, याच्यावर शासनाने कुठेतरी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या भल्यासाठी शासनाने या तुरीचा हमी भाव सात हजार पाचशे रुपये सात हजार पाचशे रुपये बांधलेला आहे, तरी सुद्धा हा साडेसात हजार रुपये भाव सध्या शेतकऱ्यांना मिळत नाही किंवा शासन या तुरीची साडेसात हजार रुपयाने कुठेही खरेदी करत नाही, शासकीय खरेदी केंद्र कुठेही नाहीत. मग खुल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांना ही तूर विकावी लागत आहे. शेतकऱ्यांची ही तूर साडेसहा हजार रुपयाने जात असताना शासनाने मात्र याकडे कानाडोळा केलेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे, ज्या शेतकऱ्यांच्या मागं देणे पाणी आहेत, कर्ज आहे, अशा शेतकऱ्यांना हा माल आपल्या घरी किंवा आपल्या शेतामध्ये जास्त देऊन जास्त दिवस ठेवून चालत नाही, तर हा माल तयार करून व्यापाऱ्यांना काय जो काय भाव असेल त्या भावाने विकावा लागतो. म्हणजे या शेतकऱ्याला हा भाव सध्या साडेसहा हजार रुपये मिळणार आहे. आणि जर थांबायचं म्हटलं, ही तूर जर नंतर भाव वाढल्यावर विकू म्हटलं तर हा भाव पुन्हा साडेबारा हजार होण्यासाठी जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत याला थांबावं लागणार आहे. आणि जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत जर थांबायचा प्रयत्न केला तर या तुरीमध्ये डॅमेज होतं, याला कीड लागते, याला भोंगे लागतात आणि ही तूर कामातनं जाते. तसेच काही शेतकऱ्यांना थांबायला पैशाचा अडचणी असतात, म्हणून ही तूर त्यांना या महिनाभरामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत विकावीच लागते.
आणि हे पाडलेले भाव, व्यापाऱ्यांनी कमी केलेले भाव जानेवारी, फेब्रुवारी, मार्च पर्यंत वाढवले जात नाहीत. मग आता प्रश्न पडतो की हे तूर नेमकी विकायची कधी? या तुरीचे भाव आणखी पडणार की भविष्यात चढणार, हे मात्र गणित कुणालाही सुटलेलं नाही. हे गणित फक्त व्यापाऱ्यांना माहिती आहे की भाव वाढवायचे कधी आणि भाव पाडायचे कधी. म्हणून माझा शेतकरी राजा या मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. या शेतकऱ्याकडं या सरकारनं, या कृषी मंत्र्यांना कुठेतरी लक्ष देण्याची गरज आहे. आणि या तुरीसाठी एक हमी भावाचं शासनाचं एक खरेदी केंद्र प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक एरियामध्ये चालू करणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना सात हजार पाचशेचा तरी भाव मिळू शकेल. आणि जर साडेबारा हजाराहून जर तो भाव अचानकपणे साडेसहा हजारावर येत असेल तर काय येतोय, हा बदल कशासाठी आहे, यामध्ये असं काय झालंय, म्हणून शासनाने लक्ष देऊन अशा या व्यापाऱ्यावर काहीतरी कार्यवाही केली पाहिजे, त्यांच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याशिवाय हा शेतकरी सुधारणार नाही. News one Maharashtra, Ramdas Tapse, Dasharath Chaure यांच्यासह सोनेजवळा.
News one Maharashtra.